शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण ठळक बातम्या तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंतच्या तसेच राज्यभरातील सर्व बातम्या पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव पाहू. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई द्यावी, अधिकाऱ्यांकडून सद्यस्थितीला उडवाउडवीची उत्तरे. काँग्रेस ओबीसी विभागाचे तहसीलदारांना निवेदन, लवकरात लवकर पीक विमा द्यावा अशी मागणीही पाहायला मिळत आहे. तसेच आता काही जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळणार ते पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ बघत चला. खताची बेकायदेशीर सद्यस्थितीला जी आहे ती रोखली. सद्यस्थितीला तिघांवर गुन्हा दाखल झालेला असून आता बेकायदेशीर खत जे आहे ते पाहायला मिळत होतं, हे रोखण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे पैसे होणार आता जमा. पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता लवकरच जमा होणार असल्याची बातमी आता समोर आलेली आहे. यामध्ये सर्वात आधी पैसे पीएम किसान योजनेचे जमा केले जाणार आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार त्याबाबतची अपडेट तुमच्या जिल्ह्याची दिली जाईल. फक्त तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे व व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व काही बातमी पाहायला मिळेल. सध्या स्थितीला वळवाने भाजीपाला कडाडला, शेतकऱ्यांचा खिसा रिकामाच, कडधान्य मार्केटमध्ये स्थिर. लालबाग सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता काही ठिकाणी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. भाजीपाल्याच्या दरात चढ उतार. दुष्काळी अनुदान आणि पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी बळीराजा संकटात. तसेच आता जुलै महिन्यामध्ये सध्या स्थितीला जर विचार केला तर मदत ही सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी असे आता सांगण्यात येत आहे. सध्या जून महिना सुरू. कांद्याच्या भावामध्ये होणार चांगलीच वाढ. सध्या स्थितीला विचार केला तर पुन्हा एकदा कांद्याच्या दरात वाढ होणार असल्याची माहिती मिळत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील माहिती. खरीपाच्या तोंडावर सेलू कृषी विभाग सद्यस्थितीला वाऱ्यावर, प्रमुख अधिकाऱ्यांची सर्वच पदे रिक्त, परभणी कृषी अधिकाऱ्यांवर पदभार सद्यस्थितीला आहे. पावसाच्या विश्रांतीनंतर शेतकऱ्यांची मशागतीला लगबग. तसेच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईची बातमी मिळेल. मोठी बातमी आहे, पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी, अनेक अर्जदार अपात्र ठरणार आहेत. सद्यस्थितीला लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारचा निर्णय. आठवडाभराच्या बंद नंतर आजपासून हळदीचे बीट चार जूनपासून पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला दरामध्ये काहीशी वाढ. राज्यात पुन्हा कोसळणार मुसळधार पाऊस. सद्यस्थितीला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यामध्ये आता पडणार आहे, पंजाबराव डख यांचा अंदाज. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, मान्सून रखडला, राज्य सरकारचे शेतकऱ्यांना आव्हान देखील पाहायला मिळत आहे. पेरणीची घाई आता सध्या स्थितीला करू नये असं हवामान विभागाकडून देखील सांगण्यात आलेलं आहे.
अखेर पीक विमा वाटपाला मंजुरी. तसेच पीएम पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे पैसे नेमके कधी मिळणार ते पुढे सांगणारच आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुमचा जिल्हा तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. आता पीक विमा योजनेचे सतरा कोटी सदतीस लाख रुपये छप्पन्न हजार सध्यास्थितीला ही रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. वाटपास अखेर मंजुरी मिळालेली असून हेक्टरी बारा हजार, काहींना सव्वीस हजार, काहींना वीस हजार रुपये अशी रक्कम वाटप केली जाणार असून शेतकऱ्यांना दिलासा. अजून जिल्ह्यांची बातमी आपण पुढे बघूयात. शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डखसह इतर हजारो शेतकऱ्यांचा विश्वास असणारी इनोवेज सोयाबीन त्यांना मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळाले. इनोवेज एकशे आठ या सोयाबीन व्हरायटीला कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळते. तसेच यावर्षी देखील या सोयाबीनला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी पाहायला मिळत आहे. एकरी आठ ते पंधरा क्विंटलपर्यंत या शेतकऱ्यांना जे आहे ते उत्पादन मिळालेले आहे. तुम्ही अधिक माहितीसाठी नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक यावरती संपर्क साधा किंवा आसपासच्या कृषी सेवा केंद्रातून ही बॅग तुम्ही मिळवू शकता. लाखो रुपयांचा कांदा पावसाने झाला मातीमोल. नांदूर शिंगेटे परिसरात पावसाचा फटका. एकंदरीत जर विचार केला तर लाखो रुपयांचा कांदा हा पावसाने मातीमोल झालेला आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, कारण की लाखो रुपयांचे नुकसान हे शेतकऱ्यांचे अवेळी आलेल्या नुकसानकारक पावसामुळे झालेले आहे. महत्त्वाची बातमी, बीड या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपयांचा दर दर मिळत आहे. कमीत कमी चार हजार शंभर रुपये. तसेच सध्या स्थितीला आवक ही तीन क्विंटलपर्यंत आली होती. विदर्भामध्ये उद्यापासून पावसाचा अंदाज. राज्यातील मान्सूनचा प्रवास पाचव्या दिवशी रखडलेला आहे. राज्यात जोरदार मुसंडी मारल्यानंतर पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली आहे. मात्र पावसात खंड पडणार नाहीये. भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस हा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला आता विदर्भात पुढच्या काही तासामध्ये पावसाचे वातावरण सक्रिय होणार. सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना मिळणार साडेचार कोटींची नुकसान भरपाई. सध्या स्थितीला पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस साठी सतरा कोटी रुपये सध्या स्थितीला जर विचार केला तर आता वाटप देखील होणार आहेत. एकंदरीत विचार केला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी बारा हजार रुपयांपासून काहींना सोळा हजार, काहींना वीस हजार रुपये अशी रक्कम आता वाटप करण्यात येणार आहे. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा वाटप नेमका कधी होणार ते जर बातमी पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी नक्कीच देऊ, फक्त व्हिडिओ आता बघत चाला. सध्या स्थितीला यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली असून पहिला जिल्हा यामध्ये धुळे देखील पाहायला मिळत आहे, धाराशिव आहे, तसेच चाळीसगाव तालुका आहे. या ठिकाणी पैसे वाटप होत आहे. अजून जिल्ह्यांची तालुक्यांची नावे व्हिडिओच्या पुढे बघू.
अजित पवार यांनी टोचले मंत्री कोकाटे यांचे कान. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मागच्या काही दिवसापूर्वी वादग्रस्त विधान केलं होतं. पंचनामे नेमके करायचे कशाचे, ढेकळाचे करायचे का, असं ते स्पष्टपणे बोलले होते. त्याला विरोध शेतकऱ्यांचा. कापूस, मूग, सोयाबीन, तुरीमध्ये घसरण. सध्या स्थितीला विचार केला तर कापूस, मूग, सोयाबीन, तुरीमध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला अद्याप तरी सोयाबीन तुरीच्या दरामध्ये, कापसाच्या दरामध्ये म्हणावं तशी वाढ झालेली नाहीये, दरात घसरण. कर्जमाफी द्या अन्यथा न्यायालयीन लढा उभा करू. सध्या स्थितीला सध्या विचार केला तर तहसीलदारांमार्फत शासनाकडे देखील निवेदन पाहायला मिळत आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपण देखील कर्जमाफी संदर्भात आवाज उठवणं गरजेचं आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये हो किंवा नाही म्हणून तुम्हाला सांगायचं आहे. अद्याप तरी कर्जमाफी झाली नाही. शेतकऱ्यांबद्दल बोलताना तुम्ही थोडेसे भान ठेवा, अजित पवार यांचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना सल्ला. एकंदरीत जर विचार केला तर अजित पवार यांनी काल अशा प्रकारे कृषी मंत्र्यांची कान टोचले. सौर संचय योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ, शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद, डिमांडची रक्कम ही केली जात आहे परत. सध्या स्थितीला विचार जर केला तर आता सौर संचय योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता सध्या स्थितीला सौर कृषी पंप देखील सरकारकडून पाहायला मिळत आहेत, मात्र शेतकऱ्यांनी अजून देखील जास्त लक्ष दिले नाही. सरसकट पीक विम्याबाबत शेतकऱ्यांसाठी अखेर आली खुशखबर. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता दहा जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत, अजून जिल्ह्यांची नावे पुढे बघायची आहेत. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. आता सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करा असं खासदार संजय जाधव यांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे ही मागणी पाहायला मिळत आहे. पीक कर्जास टाळाटाळ करणाऱ्या बँकांवर कारवाई करा, प्रश्न तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा असं खासदार संजय जाधव हे म्हटलेले आहे. सध्या स्थितीला विचार जर केला तर आता सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पीक विमा नेमका कोणत्या दहा जिल्ह्यात मिळणार ते आपण व्हिडिओच्या पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ऊस शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञान वापरण्यासाठी प्रकल्प बारामती कृषी विज्ञान केंद्र राज्य सहकारी बँक सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये त्रिपक्षीय करार देखील झालेला असून श्री सोमेश्वर सहकारी आपल्याला पाहायला मिळत आहे. ऊस शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञान आणून आता शेतकऱ्यांना देखील चांगला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकरी शंभर क्विंटलपेक्षा अधिक उत्पन्न निघले पाहिजे असं देखील थोरात म्हटलेले आहे. त्यांच्या म्हणण्याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष. कृषी मंत्र्यांना घरी बसून प्रश्न मिटणार आहे का? वादग्रस्त विधानानंतर कोकाटेंचा विरोधकांना सवाल. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता हे मला जास्त महागात पडतंय असं अजित पवार देखील म्हटलेले आहेत. म्हणजे जास्त वादग्रस्त वक्तव्य कृषी मंत्र्यांनी करू नये असं अजित पवार म्हटले.
हेक्टरी किती रुपये नुकसान भरपाई आता जाहीर झालेल्या आहे. शेतकरी मित्रांनो लक्ष द्या. तसेच आता पीक विमा धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये वाटप पाहायला मिळत आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये देखील आता पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तसेच आता नुकसान भरपाई जर पाहायला गेलं तर जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी आता आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित ही रक्कम मिळणार आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आता इथून पुढे वाढीव दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बागायत पिकांची नुकसान भरपाई सतरा हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित पाहायला मिळत होती, तर ती आता सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित पाहायला मिळणार आहे. तर बहुवार्षिक पिकांचे नुकसान देखील छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित इथून पुढे शेतकऱ्यांना मिळणार. बाजार समिती सातारा या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपये दर मिळालेला आहे. कांद्याच्या दरामध्ये सध्या स्थितीला वाढ झालेली नाहीये. तसेच आता सरासरी दर एक हजार शंभर रुपयांपर्यंत या ठिकाणी मिळाला. महत्त्वाची बातमी, बियाण्यांची गरजेपेक्षा पाच पॉईंट चौऱ्याण्णव लाख क्विंटलने अधिक उपलब्धता, गरज एकोणीस लाख क्विंटल, उपलब्धता पंचवीस पॉईंट झिरो आठ लाख क्विंटल पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर बियाण्यांची गरजेपेक्षा पाच पॉईंट चौऱ्याण्णव लाख क्विंटलने अधिक उपलब्धता असल्याने राज्यातील शेतकऱ्यांना आता काळजी करण्याची गरज देखील पडणार नाहीये. तसेच आता पीक विमा नुकसान भरपाईबाबत दिलासा मिळणार आहे. पीएम किसान योजनेचे पैसे तसेच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे देखील आता वाटप लवकर होणार आहे. नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे तहसीलदारांना निवेदन. एकंदरीत विचार जर केला तर नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे तहसीलदारांना हे निवेदन पाहायला मिळत आहे. असे निवेदन तहसीलदार यांनी दिलेले असून शेतकऱ्यांना देखील दिलासा. कोरड्या हवामानामध्ये पेरणी धोक्याची, पावसाने घेतला ब्रेक, पुढील पाच दिवस पावसाची विश्रांती, हवामान विभागाचा अंदाज, योग्य पाऊस झाल्यानंतरच पेरणी करा असं देखील हवामान विभागाकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. प्रमुख पिकांचे प्रस्तावित पेरणी क्षेत्र अधिक. शरद पवार अजित पवार यांची बंद दाराआड चर्चा, एकत्र येण्याचे संकेत, जयंत पाटीलही होते उपस्थित. सध्यास्थितीला शरद पवार अजित पवार यांची बंद दाराआड चर्चा देखील पाहायला मिळालेली आहे. एकत्र येण्याचे संकेत पाहायला देखील मिळत असल्याची बातमी आहे. मात्र अद्याप तरी सर्व काही स्पष्ट झालेलं नाही. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नेमका कोणत्या जिल्ह्यात मिळणार, त्या जिल्ह्यांची नावे, तसेच पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता जूनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये कोणत्या क्षणाला मिळणार आहे, त्यामुळे आता तुम्हाला काळजी करण्याची गरज देखील पडणार नाहीये. तसेच दिनांक सात, आठ, नऊ तसेच दहा एप्रिल म्हणजे एकंदरीत विचार केला तर दहा जूनला पाऊस राहणार आहे. त्यानंतर चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस जूनला देखील मुसळधार पाऊस राहणार आहे. सर्व बातम्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.